असतील त्या शाळेमध्ये उपलब्ध काही म्हणतो आपण साधन सामग्री, लॅबोरेटरीज म्हणा, क्रीडांगण म्हणा, सभागृह म्हणा, हे सगळे उपक्रम आहेत, ते सगळे त्या त्याचा आपण विचार करत असतो. नेक्स्ट पुढची स्लाईड जाऊ द्या, ते पुढे जाऊ द्या. ठीक आहे. आता पहा, आता आपल्या ह्याची व्यापक उद्दिष्ट काय आहे, म्हणजे मला ध्येयाच्या थोडं खाली येतो आपण.
जागा कमी आहे पण सरांच्यासाठी करायचीच आहे. कृती असं अशा असणार आहे की आपल्याला जागा कमी आहे त्यामुळे जरा वेळ असा हात वरती आनंददायी पद्धतीने टाळ्या वाजवतो त्या पद्धतीने आपल्या तीन क्लॅप्स होतील, एक दोन तीन. ऐका पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर सरांकडे पाहून, म्हणजे सरांकडे लक्ष असलं पाहिजे. सरांना आपण मस्तपैकी काय करणार आहोत, अभिनंदन करणार आहोत.
अभिनंदन.
आणि अभिनंदन करत असताना हार घालणार आहोत, त्याचा हार ऍक्शन, अभिनंदन अभिनंदन अभिनंदन, तर असं तीन वेळेस करायचं आहे माझ्या सहित सर्वांनी. One two three start. अभिनंदन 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 म्हणायचं आहे. अभिनंदन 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 मोठे अभिनंदन अभिनंदन अभिनंदन. Please sit down. जास्त बोलत नाही तरी मला सरांविषयी दोन विधान आपला वेळ घेऊन बोलतो. मित्र हो, अक्षराने अक्षर जोडत गेलं की शब्द तयार होतो, शब्दाने शब्द जोडत गेला की वाक्य तयार होतं, वाक्यानंतर परिच्छेदामध्ये रूपांतर होतं आणि ज्ञानाची गोडी ज्यावेळेस आपल्याला समजते त्यावेळेस फार उशीर झालेला असतो. सरांच्या व्याख्यानामधून या ठिकाणी प्रत्येक आयोग आपल्या डोळ्यासमोर झरकन गेला. मग तो मुदलियार आयोग असेल, कोठारी आयोग असेल, एकोणीसशे ऐंशी धोरण असेल, डॉक्टर राधाकृष्ण आयोग असेल किंवा सध्याचा एनशेप असेल, एसशेप असेल, सरांनी अगदी नॅशनल लेवलपासून ते अगदी पाठ्यपुस्तक तयार करण्यापर्यंत, शिक्षकांच्या भूमिकेपर्यंत ज्या कृती सांगितल्या ह्या आपण सर्वांना माहीत असणं आणि त्या संधी घेणं गरजेचं आहे. मी तुम्हाला आव्हान करण्यासाठी उभा उभा आहे. आता मुळेगावकर सरांनी सांगितलं की सरांच्यामुळे मी घडलो, सरांच्यामुळे मला संधी मिळाल्या. मी सोलापूरकर म्हणून आव्हान करतोय की सोलापूरमध्ये ज्याला इच्छा असेल, अनेक माझे मित्र आहेत, सहकारी आहेत आपण, की प्रत्येक विषयामध्ये तो तज्ज्ञ आहे, पण तो बालभारतीमध्ये असेल, एस आर टीमध्ये असेल, विभागीय वेगळ्या समिती असतील, त्याच्यामध्ये काम करताना मात्र मला कमी दिसत आहे. आणि म्हणून माझी इच्छा एकच असेल की ज्यांना स्टेट लेवलला काम करायचं आहे, ज्यांना वीस समित्यांमध्ये काम करायचं आहे, त्यांनी मात्र सतत संपर्कात, अगदी डाएटचे आमचे बुधाराम सर असतील, मी असेल, जर आपण राहिला तर विविध राज्यस्तराच्या आपल्या ट्रेनिंगसाठी निश्चितच आपला विचार केला जाईल, आपल्याला संधी दिली जाईल. कारण एका संधीनं अनेक संधी मिळतात. सर, माझा एक मित्र भेटला आणि तो परवा म्हटला की सातारचा, मी सातारमध्ये होतो इथला, की सर एका मार्कामध्ये माझा राष्ट्रीय पुरस्कार गेला. मी म्हणलं काय झालं?
तर एस सी आर टीमध्ये ऑनलाईन मुलाखत घेतली गेली, त्याच्यामध्ये मला एस सी आर टीचं मरा मराठीमध्ये नाव विचारलं आणि एस सी आर टीसाठी म्हणजे शासनासाठी तुम्ही काय भूमिका निभावली का, म्हणजे एखादं प्रशिक्षण तज्ज्ञ मार्गदर्शक म्हणून काम केलेलं आहे का, किंवा कुठल्या प्रशिक्षणामध्ये सहभाग घेतलेला आहे का, अभ्यासक्रम रचना जे अभ्यासक्रम तयार करतो त्याच्यामध्ये सहभाग घेतला आहे का, तर याच्या एकाही प्रश्नाचं माझ्याकडे उत्तर हो नव्हतं. त्यामुळे माझे त्या मुद्द्याला गुण कमी पडले. मनाला वाईट वाटलं. त्यांना म्हणलं ठीक आहे सर, तुम्ही केव्हा आणि कुठल्या विषयात संधी घ्यायची ती सांगा. आणि मी त्यांना एस एफ तयार करण्यामध्ये जे शिक्षकांसाठी सी पी डी पन्नास तासिकांची जी आमचा वन फाईव्ह थ्री म्हणजे एकशे त्रेपन्न टास्क आहे त्या कमिटीमध्ये त्यांना घेतलं आणि त्या कमिटीमध्ये घेतल्यानंतर या वर्षीचा त्यांना त्यांच्या जिल्ह्यातला सर्वोत्कृष्ट पुरस्कार प्राप्त झालेला आहे. कदाचित भविष्यात राष्ट्रीय पुरस्काराला सुद्धा ते प्राप्त होतील. म्हणजे हे प्रशिक्षण शासकीय किती महत्त्वाचं आहे, किती उपयुक्त आहे हे आपल्याला याच्यातून दिसून येतं. असो, हरणा जगताप सर या ठिकाणी आले, अतिशय उत्कृष्टरित्या आपल्या शब्द गुंफणातून आपल्याला सगळ्यांना खेळतं ठेवलं आणि त्याबद्दल सरांचं मी जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सोलापूर, खरं तर वेळापूर हेच पत्ता आहे, जिल्हा शिक्षण संस्था ही जिल्ह्याची आहे.